राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व शरद पवार गट एकत्र येणार अशी राज्यात सध्या राजकीय क्षेत्रात जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र प्रत्यक्षात निर्णय काय होईल, काळ व वेळच ठरवेल. बीड जिल्ह्याचा विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट सक्रिय होता. मात्र मस्साजोग प्रकरणाने पक्षाच्या कार्यकर्त्यात मरगळ आली होती. त्या दरम्यान बीड जिल्ह्याचे पालकमंत्री पद दस्तूर खुद्द अजितदादा यांच्याकडे आल्यानंतर बीड जिल्ह्यात कायापालट होईल असा कयास बांधला जात होता. विकास कामात काय झाले माहीत नाही, मात्र बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद अजितदादा पवार यांच्याकडे आले आले असल्याने बीड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याला संजीवनी मिळाली असेच म्हणावे लागेल. कारण कोमात गेलेले कार्यकर्ते व नेते यांना दादा पालकमंत्री झाल्याने बळ मिळाले असेच म्हणावे लागेल. दुसरी सर्वात महत्वाची मोठी राजकीय घटना म्हणजे रमेश आडसकर यांनी अजित पवार गटात प्रवेश केला. त्या दिवशी अजितदादा पवार यांनी आडसकर यांच्यावर बीड जिल्ह्यात पक्षाच्या सभासद नोंदणीची मोठी जबाबदारी टाकली. रमेश आडसकरांना जिल्ह्यात काम करण्यासाठी राज्य पातळीवर मोठे नेतृत्व पाठीशी असणे राजकीयदृष्ट्या गरजेचे होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्फत त्यांना हे बळ राजकीय मिळाले. त्यांनी पहिली तोफ डागली ती केज विधानसभा मतदारसंघावर असलेल्या गेल्या अनेक वर्षापासून आरक्षणामुळे जनतेचा श्वास कोंडत असल्याची खंत त्यांनी एका जाहीर कार्यक्रमात व्यक्त केली होती. त्यानंतर आता त्यांनी काल अंबेजोगाई तालुक्यातील डोंगरपट्ट्यातील येल्डा गावी जिल्हा परिषदेसाठी इच्छुक असणाऱ्या बाळासाहेब शेप यांनी सभासद नोंदणीचा भव्य कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यावेळी रमेश आडसकरसह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर आबा चव्हाण, माजी आमदार संजय भाऊ दौंड, अजय मुंडे, शिवाजीराव सिरसाट, प्राध्यापक ईश्वर मुंडे, बाळासाहेब देशमुख, अजित गरड, माऊली गडदे, मनोज गंगणे, तानाजी देशमुख, सुधीर चाटे वरवटीकर, खाजा गनी पटेल, येल्डा गावचे सरपंच सचिन कर्नर यासह उपसरपंच बिभीषण चामनर, ग्रामपंचायत सदस्य रामकाका खोडवे, गंगाराम चामनर, कृष्णा सोन्नर, गोविंद कांबळे, भाऊसाहेब खोडवे, तसेच कार्यक्रमाचे संयोजक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष राजाभाऊ अवताडे, बालासाहेब शेप, मार्केट कमिटीचे उपसभापती लक्ष्मण कर्नर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवर पाहुण्यांनी बालासाहेब शेप यांनी सुंदर कार्यक्रमाचे नियोजन केल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करत आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत जोगाईवाडी जिल्हा परिषद गटातून बाळासाहेब शेप यांना उमेदवारी आजच निश्चित झाल्याचे त्यांनी जाहीर केल्याने बालासाहेब शेप यांनी कार्यक्रमासाठी घेतलेली मेहनत कामाला आली अशीही जनतेतून चर्चा ऐकवास मिळत आहे. गेली 3-4 वर्षापासून जिल्हा परिषदेची निवडणूक कधी होईल माहीत नाही. सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी निवडणुकीचा नाद सोडून दिला असला तरी जोगाईवाडी जिल्हा परिषद सर्कलमधील प्रत्येक गावच्या व्यक्तिगत पातळीवर समस्या सोडवण्याचे काम बालासाहेब शेप यांनी आज पावेतो केल्याने त्याचा परिपाक कालच्या सभासद नोंदणीच्या कार्यक्रमाला नागरिकांना पाहावयास मिळाला. या कार्यक्रमाला नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिल्याने आलेल्या सर्व नेत्यांनी जोगाईवाडी जिल्हा परिषद सर्कलमधून पक्षाच्या वतीने बालासाहेब शेप यांची नुसती उमेदवारी जाहीर केली नाही, तर गेल्यावेळी सभापती पदाची संधी हुकली त्याचीही यावेळी भरपाई करण्यात येईल असे जाहीर सभेतून नेत्यांनी आश्वासन दिल्याने जोगाईवाडी सर्कल राष्ट्रवादी अजित पवार गटमय झाल्याचे चित्र सध्या तरी दिसत आहे.